हा, आणि उद्या काय झालं तर
हे दोन मिनिटं थांबा.
हॅलो मित्रांनो, आज
पूजा ते बाजूला जा.
चार दिवसांनी
आज मी आहे हर्षित
दोन मिनिटं
कळवतो.
माशल.
हा, कापू नको.
आज माझ्या आईचा वाढदिवस आहे. हे बघा, इथे सगळे आलेले आहेत, पाहुणे बिवणे सगळे.
या आता केक कापूया. बसा सगळा.
ए आई, दोन मिनिटं थांब.
बर्थडे गर्ल, हे बघा, यांचा चेहरा दाखव.
हा हा I I थांब जरा.
पाणी पिऊ दे त्यांना, पाणी पिऊ द्या.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन इथे.
केक वर झालं.
फोकस आहे फोकस.
हा, आता आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे.
हा म्हणजे काय?
हे बघा, तीन तीन केक आलेले आहेत इथे.
त्या त्या आल्या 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 आल्या.
आता हे बर्थडे गर्ल्स कापणार आहे. ते बर्थडे गर्ल नाही, माझी आई आहे.
या इथे बसा.
इथे बघा, हे वडे बनवले जात आहेत, साबुदाण्याचे वडे.
ए थांब, आईला बसू दे. ए ते आईला बसू दे. ए हेअरबँड लावला का बाहेर?
माझी मम्मी साबुदाण्याचे वडे बनवते.
हेअरबँड दिला मम्मीने? हेअरबँड कुठे आहे?
बाबू,
नाही
आता
प्लेट कुठे आहेत छोट्या?
ए नाही.
होय.
हे सगळे आलेले आहेत.
छोट्या प्लेट दे बाबू. होय, छोट्या प्लेट
मी दिला या बघा.
तर तर आता आपण
संपल्या.
नाही आता
बर्थडेला आहे. आता थोडा वेळ आपण आता बघूया.
आणायला पाहिजे होत्या ना, कसं देणार आता?
ही माझी बहीण, ही बघा, ही ही माझी बहीण, हे मामी, आतू, मामी,
दोनच आहेत त्या.
ए
अव्वा, माझी छोटी बहीण, माझी मावशी, माझा मित्र, माझी मोठी आई, वर मोठी आई, छोटी आई आणि वरची अव्वा आहे यांच्या
चला ये.
ए कोणाला हे करतोय, हे करू
दोन घरांच्या वरती.
पप्पा राहिले, पप्पा पप्पा राहिले, पप्पा.
आणि हे मावशी आई आणि हे माझे पप्पा, ही माझी आई, त्यांचा बर्थडे आहे.
कोणाचा?
Just like this.
ह्यांना नाही बोलवलं.
धर.
सगळे नमुने आहेत.
तुझा पिल्लू आहे.
Just like this.
ए एक केक कापायला
Just like this.
दर तिकडून दाखव दर.
अरे, हिच्या इथे
आईच्या पाठी उभं राहा. मीरा तू पण ये.
तिथे जा, त्याच्या बाजूला उभा राहा.
ओय, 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 तू बस, तू बस, तू बस.
ए तू पुढे राहा, तू इथे बस आईच्या मांडीवर.
अरे किती आईचा बर्थडे की त्यांचा बर्थडे आहे?
हा, तुम्ही मागे राहा. हा बरोबर.
आता तिघांनी धरा आणि इथं.
बापरे, आई दिसतच नाहीये.
मग बर्थडे वगैरे दिसतच नाही.
लपल्या.
खाली बस ना. बर्थडे गर्ल दिसतच नाही.
नंतर मग ब्लॉगिंग करणार आम्ही.
हा हा दे दे दे.
अरे, आम्ही दिसतोय काय?
इकडे बघा.
आता आईला मग नाईन्टीन सिक्स्टी फायचं नाईन्टीन सिक्स्टीचं गाणं बोलायला लागेल एक.
अरे याच्यावर लाव ना तो टीव्हीचा. काय ना कर ना.
लाव तर. ए, परी परी परी.
अरे आई बोलेल गाणं नाईन्टीन सिक्स्टीचं, <laughs> जन्म झाला तेव्हाच.
आता बोलून झालं.
Happy birthday.
आम्ही आम्ही बहिणी बहिणी बोललो गाणं.
नाईन्टीन सिक्स्टीचं गाणं लावलं.
बापू.
तो केक कटिंग हो चुका है, अभी केक खाने का है. बर्थडे कापून झालेला आहे. आता आपण बाहेर जाऊया थोडा वेळ, कारण की इथे जरा गरम पण होतंय. बाहेर जाऊन मग सगळं बोलू.
एक छोटी वाटी द्या मला.
कॅमेरामॅन आता मी चाललोय बाहेर. आता मी बाहेर आलोय आमच्या गल्लीत. आमच्या गल्लीत मागे आमचे मित्र क्रिकेट खेळत आहेत. हे बघा, व्हिडिओ रेकॉर्डिंग चालली आहे भाई, युट्यूबिंग करतोय. हे बघा, हे बघा सगळे. हा बघा माझा मित्र यज्ञेश, मंथन, मंथन, पार्थ आणि हा श्रेयस. बाय. आता आम्ही क्रिकेट खेळ, हे सगळे क्रिकेट खेळतात. मी बर्थडेला आहे घरी माझ्या आईच्या. पण आता आपण पण बघूया कसे खेळतात. तुम्हाला दाखवतो आमच्या घरी कसे खेळतात. अरे इथं काही काम नाही, इथे ही शर्वरी आहे. बाय. आता हे लोक जाबे आता सगळे किती आता
मी कॅडबरी खाल्ली.
मग खा ना. आता आमचा मित्र चष्मीस, आमचा मित्र चष्मीस पाच बॅटिंग करतोय. बघूया कशी बॅटिंग करतोय. हा बघा श्रेयस, हा बघा माझा मित्र विराज पण लागला बॅटिंगला. पण बॉलर तर कोण हा येत नाही, बॉलर तर कोण हा येत नाही. भेंडी कोण दाखवेल, कोण दाखवेल भेंडी? हे बघ, हा बघा भेंडी, हा बघा आमचा बॉलर श्रेयस. श्रेयस थाप, श्रेयस. अबे मंदाच्या तू उठ ना. हा बघा आमचा मून बॉल. हा बघा आता विराज, अबे भेंडी हात ना. आता विराज शॉट मारतोय, पार्थ गेलाय. हा बघा मारला विराजनी शॉट. भेंडी आता बॉल गेला. हा बघा बॉल भेंडी. हा बघा एवढा सेलिब्रेशन करतोय. आता आपण जाऊया घरी आपल्या.